नमस्कार मित्रांनो, Vijay Bhagat चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात 150 पेक्षाही अधिक सोपे व सुंदर सुविचार, शालेय सुविचार. शाळा हे समाजाने समाजाच्या विकासासाठी निर्माण केलेले एक संस्कार केंद्र आहे. विद्ये वाचून मान नाही, विद्ये वाचून द्रव्य नाही आणि विद्ये वाचून मनुष्यपणही नाही. मोठी माणसे आलेल्या संधीचा कधीच दुरुपयोग करीत नाही. चांगले संभाषण आणि चांगली संगत म्हणजेच सद्गुण समजा. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्यापूर्वीच विचार केलेला बरा. कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेले बरे. जगात दुसऱ्याला हसणे सोपे, परंतु दुसऱ्यासाठी रडणे कठीण. कला अशी पाहिजे की जी लाखो लोकांशी बोलू शकेल. आपल्या दुःखाचे कारण कोणतेही असले तरी दुसऱ्याला इजा करू नका. अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचे मनापासून कौतुक करा. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचे स्वागत करा. चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची कृती आहे. संकटे पाहून जो घाबरत नाही तोच खरा माणूस होय. सज्जन माणूस म्हणून जन्माला येणे हा योगायोग आहे, परंतु सज्जन म्हणून मरणे ही आयुष्यभराची कमाई आहे. हास्य हे जीवन वृक्षाचे फूल आहे, परंतु अश्रू हे त्याचे फळ आहे. संयम हा सोन्याचा लगाम आहे, त्याने पशुचा माणूस आणि माणसाचा देव होतो. स्वतःला लपविण्याचा एकच मार्ग आहे आणि तो दुसऱ्यावर टीका करणे होय. स्वतःच्या बाबतीत स्वतः कधीच न्यायाधीश बनू नका. सौंदर्य हे वस्तूत नसून पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. संकटांना भिवू नका, संकटांना संधी मानून त्यावर मात करा. संकट हा सत्याकडे जाण्याचा पहिला मार्ग आहे. जिद्द, चिकाटी, मेहनत यावरच यश प्राप्त होते. प्रेमाने जग जिंकता येते. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. भव्य विचार हा सुगंधासारखा असतो, तो पसरावा लागत नाही, आपोआपच पसरतो. ज्याचे कार्य सुंदर तो अतिसुंदर. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. आपण जे पेरतो तेच उगवते.
माता ही प्रेमाची सरिता आहे. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आळस हा माणसाचा शत्रू आहे. आपल्याला मदत करणाऱ्या माणसांशी नेहमी कृतज्ञ राहा. ढीगभर आश्वासनांपेक्षा टीचभर मदत बरी. विद्या विनयेत शोभते. कपटी मनाच्या मित्रापेक्षा दिलदार मनाचा शत्रू बरा. सत्य हे सत्तेपेक्षा श्रेष्ठ असते. श्रद्धा हीच जीवनाची शक्ती असते. मनुष्य हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो. श्रीमंतीची कास धरण्यापेक्षा लोकप्रियतेची कास धरा, तुम्ही आपोआप श्रीमंत व्हाल. शरीराला जसा व्यायाम तसे मनाला वाचन. वृक्ष म्हणजे पृथ्वीने आकाशाच्या विशाल भुर्जपत्रावर लिहिलेले काव्य. विचाराचे हत्यार नीट हाताळता यावे याचेच नाव खरे शिक्षण. विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावा लागतो. वचन देताना विलंब करा, पण पाळताना घाई करा. ज्ञानात मिळते तेवढे परमसुख अन्य कशातही नाही. धैर्य धरणाऱ्याला नेहमी सुवार्ता ऐकण्यास मिळते. धैर्य हे प्रेमासारखे आहे, नुसत्या आशेच्या बळावर ते वाटेल तितके वाढते. ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नका. नम्रता हाच ज्ञानाचा आरंभ. परिस्थिती सुधारण्यासाठी कृती सुधारा. पैसा बोलू लागतो तेव्हा सत्य गप्प बसते. जशी रत्ने बाहेरून चमक दाखवितात तशी पुस्तकेही आतून अंतःकरण उजळतात. पुस्तके ही काळाच्या विशाल सागरातून आपणास घेऊन जाणारी जहाजे होत. विचाराच्या युद्धात पुस्तक हेच शस्त्र आहे. पुस्तक म्हणजे खिशातील बाग. ध्येयाचे सूप व्यवहाराच्या शेणाने सारवावे लागते. सारी सोंगे करता येतात, पण पैशाचे सोंग करता येत नाही. पैशाचा प्रश्न आला की सर्वजण एकाच धर्माचे होतात. प्रगती हे जीवनाचे ध्येय आहे, तर गती हा त्याचा आत्मा आहे. अनुभव हा महान शिक्षक आहे, पण मोबदला मात्र फार घेतो. आईच्या डोळ्यातील रागाच्या पाठीमागे वात्सल्याचे सागर उचंबळत असतात. अविचाराने आत्मघात होतो. आशा ही निराशेची छोटी बहीण आहे. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. चारित्र्याचा विकास घडविते तेच खरे शिक्षण. नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. शिक्षण म्हणजे समाज सुधारणा होय. बालमनाची कळी प्रेमाच्या फुंकराने फुलवीत असतात तेच गुरु. ज्ञान हा सर्व सामाजिक व राजकीय क्रांतीचा पाया आहे.
प्रयत्न हा परीस असून त्याच्या योगाने वाळवंटाचे नंदनवन करता येते. स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता आहे. विनय हा गुण सर्व सद्गुणांचा अलंकार आहे. आपण केलेल्या परीक्षा आणि आपली घड्याळे नेहमीच बदलत असतात. एकदा बोललेले खोटे लपवण्यासाठी अनेक वेळा खोटे बोलावे लागते, म्हणून खोटे बोलू नये. गुलाबात काटे असतात म्हणून पिरपिरत बसण्यापेक्षा काट्याला गुलाब असतो याचे सुख माना. गरीब स्थितीत समाधान हे खऱ्या श्रीमंतांचे लक्षण आहे. गरिबांना दुःख अनुभवाने कळते, पण श्रीमंतांना ते बुद्धीने जाणून घ्यावे लागते. प्रयत्न हा परमेश्वर. प्रार्थना म्हणजे माणुसकीची हाक. रिकामे घर कुविचाराचे धन. भक्त कर्माची उपासना करतो तर कर्मठ उपासनेचे कर्म करतो. मन सत्याने शुद्ध होते. विश्वासामुळे माणसाला बळ येते. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. अन्न म्हणजे देव आहे, म्हणून अन्नाचा कधीही अपव्यय करू नका. दुर्बल मनाचा मनुष्य कधीही हुतात्मा होऊ शकत नाही, म्हणून दुर्बल राहू नका. जसा आरसा मळाने अस्वच्छ होतो तसे मन अयोग्य कर्माने मलिन होते. वाचनासाठी वेळ काढा, तो शहाणपणाचा निर्झर आहे. योग्य आणि अयोग्य याची परीक्षा करण्याचे खरे साधन म्हणजे यश होय. लीन असावे पण दीन असू नये. कमी अपेक्षा ही अपयशापेक्षाही मोठा गुन्हा आहे. धडपड हेच मानवाचे भाग्य आहे. चांगले संभाषण आणि चांगली संगत म्हणजेच सद्गुण समजा. जो जीवनाच्या सुखावर चालतो त्याला कधीही थकवा येत नाही. धावता धावता जो पडतो तो यशस्वी होतो. सर्व गुणात महत्त्वाचा गुण म्हणजे तळमळ होय. जे दुसऱ्यासाठी जगतात त्यांनाच खऱ्या आनंदाचा आस्वाद घेता येतो. सदाचारी माणसे नेहमी निर्भय असतात. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. माणूस हा आपल्या नशिबाचा शिल्पकार आहे. परिस्थितीच्या अधीन होण्यापेक्षा परिस्थितीवर मात करा. कष्टाचा आवाज शब्दांच्या आवाजापेक्षा मोठा आहे. ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नका. विचाराच्या युद्धात पुस्तक हेच शस्त्र आहे. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग आहे. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देवपण अंगी येत नाही. विद्यार्थी हा विद्येवर चरणारा राजहंस पक्षी आहे.
परिस्थिती सुधारण्यासाठी कृती सुधारा. धैर्य धरणाऱ्याला नेहमी सुवार्ता ऐकण्यास मिळते. स्वाभिमान असावा पर गर्व नसावा. फुलात फूल जाईचे, जगात प्रेम आईचे. कष्ट ही यशाची पहिली पायरी आहे. यशाच्या प्रवासात उन्हाचे महत्त्व जास्त असते. सत्य लक्षात ठेवावे लागत नाही, प्रयत्नांती परमेश्वर. निरोगी मुले हीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे. ज्ञान तेथे मान. यशाचे तीन मार्ग: प्रयत्न, कष्ट, चिकाटी. नाव ठेवणे सोपे असते, नाव कमवणे अवघड असते. शिक्षणाने माणूस मोठा होतो. प्रार्थनेला प्रयत्नांची जोड हवी. हसा खेळा पण शिस्त पाळा. चरित्र हाच खरा इतिहास असतो. व्यवस्था हीच घराची शोभा असते. शब्दांसारखे शस्त्र नाही, म्हणून त्याचा जपून वापर करा. मुलं ही घरातील अलंकार आहे. चरित्राचा विकास हेच खरे शिक्षण होय. जो पायांचा आवाज न करता चालतो तो खूप दूरवर चालतो. ज्ञान हे शान वाढविते तर अज्ञान हे घाणीत सडविते. गरिबाची सेवा हीच ईश्वर सेवा होय. जो दुसऱ्यांना ओळखतो तो शिक्षित समजावा, पण जो स्वतःला ओळखतो तो खरा बुद्धिमान. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो. जसा गेलेला बाण परत येत नाही, तसे विचारपूर्वक केलेली गोष्ट विचारात पाडत नाही. टीका आणि विरोध हीच समाज सुधारकास मिळालेली बक्षिसे आहेत. देशातील प्रत्येक घर हे शाळा आहे आणि घरातील माता पिता हे शिक्षक आहे. विजय हाच शौर्याचा अलंकार आहे. विद्या हे मनुष्याचे सुंदर रूप आहे. गरज ही शोधाची जननी आहे. स्वार्थ हा माणसाला क्रूर बनवितो. देशाचा विकास करायचा असेल तर बालकांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आळस आणि अतिझोप हे दारिद्र्याला जन्म देतात. माणुसकी हेच सर्व धर्माचे सार आहे. जो आईची पूजा करतो त्याची जग पूजा करते. मौन हा रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय आहे. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण आहे. इच्छा असेल तर मार्ग सुचतो. धोरण बदलू शकता पण चरित्र बदलू शकत नाही. शास्त्र हे असे शस्त्र आहे की याच्या सहाय्याने मनुष्याने निसर्गावर मात केली आहे. जसे उखाड्याने दूध नासते तसे क्रोधाने स्नेह नासतो.
आयुष्य सहज सोपे जगायला शिका, तरच ते सुंदर होईल. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. हक्क आणि कर्तव्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. अन्यायासाठी तडजोड हे सगळ्यात मोठे पाप आहे. श्रद्धा असली की सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत देव दिसतो. परिश्रम व सातत्याने यश प्राप्त होते. निसर्गावर प्रेम करा, निसर्ग आपली माता आहे. प्रार्थना म्हणजे मनाचे स्थान. अनुभव हा महान शिक्षक आहे. मन सत्याने शुद्ध होते, विश्वासामुळे माणसाला बळ येते. सत्यासाठी पेटून उठणारा माणूस समाजात एकटा पडतो. उत्साह हा माणसाचा मित्र आहे. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. सुविचार केवळ वाचू नका, त्यानुसार.